जामखेड शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. शहरातील खर्डा चौक ते सरकारी दवाखाना या परिसरातील अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम विभागानं पोलिसांच्या मदतीनं काढली. अतिक्रमण हटवल्यानं रस्ता मोकळा झाला होता. मात्र या रस्त्याचं काम कधी होणार असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करतायत. याच रस्त्यावरील अतिक्रमण तीन वर्षापूर्वी काढण्यात आलं होतं. मात्र रस्त्याच्या कामाला निधी मंजूर न झाल्यानं हातावर पोट भरणाऱ्यांनी टपऱ्या टाकून हातगाड्या लावून पुन्हा आपले व्यवसाय सुरू केले होते. तीन दिवसांपूर्वी अतिक्रमण हटवण्याची सूचना या टपरीधारकांना देण्यात आली होती. मात्र ही अतिक्रमण न काढल्यानं ही मोहीम राबवण्यात आली.
माझं चेतना ऑटोमोबाईल दुकान आहे, तर तीन वर्ष झाले आम्ही टपऱ्या काढून, तरी याच्यावर रस्त्याचं काहीच नाही नियोजन. आज ती तीन वर्षापासून केलं, आता टपऱ्या टाकल्या, परत ह्या बीड रोडच्याच का टपऱ्या उठवल्या जातात? आज कमी जसं बावीस टपऱ्याच कामून उठवल्या जातात. आज आमच्याकडे एवढं अतिक्रमण आहे, मग सगळं सगळं कामून उठवलं जात नाही. एकाच भागाकडे का लक्ष दिलं जातं आहे? कुणी नोटीस दिली असेल, कुणी काय दिलं असेल अतिक्रमण काढण्यासाठी, पण त्याच भागाकडे कशामुळे लक्ष दिलं जातं? म्हणजे पोटावर पोटावर पाय देतं गरिबाच्या लावून. किती दिवस आता म्हणजे कशामुळे गेलं आमच्या? आणि ही बी मागणी आहे, कोणाचं पुनर्वसन बी केलेलं नाही आहे कुठं. असं गरीब लोक आहेत काही टपऱ्यावर आले, वडापाव आले, म्हणजे कोण न्हाव्याचं दुकान आहे, कोण मोबाईल शॉपी आहे, सगळे आज सुशिक्षित बेरोजगार पोरं आहेत ह्या रोडला. आज कमीत कमी तीन वर्ष झालं उठून काहीच केलं नाही. त्या एक जणांनी आत्महत्या केली आमच्या रोडला, फाळके म्हणून नावा, सुदाम फाळके नावाचा म्हणून एक इलेक्ट्रिकवाला. आज तीन वर्ष झाले त्याचं काहीच काय बघितलं काय ते म्हणजे अशा काही म्हणजे बेरोजगार म्हणून लोक हे रस्त्यावर आलेत.
मी एक अकरा महिन्यापूर्वी भाडेतत्वावर टपरी घेतली होती संजय कोठारे संजय कोठारे यांच्याकडून. त्याच्या आता त्याचे मला भाडे भरायची बी माझी आता परिस्थिती नाही आहे आणि मध्येच त्यांनी तीन तारखेला नोटीस दिल्यामुळे काही कळलं नाही आम्हाला की इतक्या लवकर, म्हणजे आम्हाला वाटलं बी नव्हतं की अतिक्रमण काढते, पण आमच्या आज गोरगरिबावर अन्याय झालेला आहे. तरी बी आम्हाला सरकारने न्याय द्यावा. बीड रोडचं दरवेळेस अतिक्रमण काढण्यात येत आहे. नगर रोड, खर्डा रोड, बाजारामध्ये सुद्धा अन्य अनधिकृत टपऱ्या आहेत. तिथल्या टप टपरीधारकांना काही क-, क-, करत नाही सरकार, पण इथल्याच बीड रोडच्या प्रत्येक वेळेस का वारंवार आम्हाला त्रास होत आहे. आम्ही धंदे कसे करायचे हे जर आम्हाला त्यांनी सांगून द्यावं किंवा आम्हाला त्यांनी कुठंतरी एका ठिकाणी टपऱ्या टाकून द्यावा, भाडे तत्वावर आम्ही त्या टपऱ्या घेऊ, आम्हाला धंद्यासाठी ती सोयीस्कर होईल. आमच्या आज लेकरं आहेत, घरी बाळ आहेत, आमच्या आई आहे, वडील आहेत, रस्त्यावर यायची आमची वेळ झालेली आहे. आज आम्हाला कसल्याच प्रकारचा रोजगार नाही राहिलेला. आज आमचा पूर्ण धंदा हा टपरीवर आहे. मोबाईल शॉपी आहे माझी, माझ्या मोबाईल शॉपीशिवाय मला काहीच पर्याय नाही आहे. मोबाईल शॉपीवर माझ्या गदा आलेली आहे. मला तरी बी सरकारने त्वरित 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 ॲक्शन घ्यावी व टपऱ्या टाकून कुठेतरी आम्हाला एक रोजगार उपलब्ध होईल याची विनंती करतो.
प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामॅन अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.